नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. काल आमचा कार्यक्रम होता टिके भातडेवाडी इथे आणि भातडेवाडी ही रत्नागिरीपासून काही किलोमीटरवरच आहे आणि जवळ कार्यक्रम असला की आम्ही सगळे खुश असतो, कारण का आम्हाला उशिरा निघालं तरी चालतं. त्याच्यामुळे आमची गाडी काल उशिराच निघाली होती. आणि तिथल्या मंदिरामध्ये जेव्हा आम्ही पोहोचलो, मंदिराच्या आवारामध्ये तुम्ही सांगतो गेल्यानंतर जे पाहिलं इतकं सुंदर म्हणजे लाईट रोषणाई केलेली होती आणि मंदिराचा जो परिसर होता इतका म्हणजे गारवा आणि थंड वातावरण एवढ्या उन्हाळ्यामध्ये तिथे होतं. त्या मंदिराच्या अंगण जे आहे ते तिथे सुंदर अशी कलमांची झाडं मंदिराच्या वर अशी ओतमलेली आहेत अशी छान. आणि मंदिरामध्ये जर तुम्ही गेलात तर अवधूत चिंतन गुरुदेव दत्तांची जी मूर्त आहे इतकी हसतमुख मूर्त आहे, तुम्ही बघत राहावं असं वाटेल तुम्हाला खरोखर. तिथे आणि सत्यनारायणाची पूजा होती मंडळी. आणि काही गावामध्ये हौशी मंडळी असतात ना, तर त्यातली इथे खूपच हौशी मंडळी होती. सुंदर त्याच देवळाची प्रतिकृती त्यांनी उभी केली होती. म्हणजे आपल्या गावात जे अवधूत चिंतन गुरुदेव दत्तांचं देऊळ आहे त्याचीच प्रतिकृती त्यांनी परत देवळामध्ये केळीच्या सोपापासून तयार केलेली होती. अनेक गावात, आमच्याही गावात अजून केळीच्या सोपांच्या पूजा बांधल्या जातात, पण हे करायला खूप कठीण काम असतं, कारण हे करायला त्यांना मला वाटतं खूप वेळ गेला असेल. तिथे गावच्या देवाची पालखीसुद्धा होती आणि अतिशय सुंदर असं LED lighting जे आता सगळीकडे बघायला मिळतं ते केलेलं होतं. गणपती बाप्पा देवळात होते, तसंच गणपती बाप्पाची सुद्धा मूर्त पाहत राहावी इतकी सुंदर मूर्त होती. मला म्हणजे का माहीत नाही पण खूप भारी वाटलं काल देवळात गेलो. देवळाचं सगळं इंटिरियर बघितलं तुम्ही तर इतकं भारी होतं. आणि आत होते बसलेले आमचे बजरंगबली. आणि त्या मंडळी मंदिराला लागूनच ना हा नाट्याचा रंग म्हणजे ना रंगमंदिर आहे त्यांचं, तिचे त्यांची दरवर्षी नाटकं होतात उत्सवाला. तर तुम्हाला सांगतो आमची मंडळी खूप तयारी चालली होती. तयारी म्हणजे आमची तयारी नेहमीच असते, पण काल जरा लवकर वेळ होता, मग काय काय जरा चेष्टा मस्करी चालली होती. आणि मग थोड्या वेळानंतर सगळा सेटअप लागला. आमचे वादक मंडळी असतील सगळे, मोरे, चव्हाण, अभि भालेकर हे सगळे आले आणि त्यांचा सेटअप चालला होता. लाईटवाल्यांचा लाईटचा सेटिंग करून झालं होतं. आणि कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर एकदा तरी आमच्याकडे स्टेजवर आम्ही निळा लाईट टाकतो, कारण आमचा जो पडदा आहे तो जबरदस्त आहे. नंतर मंडळी मी सुद्धा जरासं तबल्यावर हात साफ करून घेतले आणि मग आमचा थोड्या वेळात कार्यक्रम चालू होणार होता. काही जण शूटिंग बिटिंग करत होते, चालू होतं. आणि मग थोड्या वेळात आमचा कार्यक्रम मंडळी चालू झाला. बघा काय मजा आली ती.
काय तुझा?
तर ते झो म्हणजे जे आहे ते असं आहे सुद्धा सांगायला हवं. तर इंग्लिशमध्ये जसा सो असतो की नाही, SO so, तसा आमचा झिडवो झो आहे.
हा, येस, सो.
ती फली पडेल एवढा जाड आहे. रेशनचा भात खाऊन जाड झालेला. अरे मेला एवढा आहे ना, काय सांगू आता, राक्षस मेला. और लंका जल्ली ना तेव्हा ह्याचा घराला जवायला गेली ना, सगळं मेलं करापलेलं काल.
फणसारखी दाढी ठेवणार आहे, नुसतं लिपस्टिक लावली आहे हवी तेवढी. हा मी आला हो.
उगाच काय पण बोल नको.
काय पण काय काय पण हा अरे वळखला ना त्यानं तुला.
वलपुरी.
वलपुरी म्हणजे काय?
मंडळाचा एक बिलेट आणता.
मग
हा पहिला वापर, मग हा सगळं वापरता.
हा.
माझीकडे येपर्यंत धार राहिले.
होय म्हणतोस ना बरोबर.
काय बरं म्हणतोस का बरोबर आहे?
होय, पण एवढं एवढं काय हा करायचं काय तुला काळजी करायचं नाही कारण नाही हा.
त्याच्यामुळे मग दाढी करता येत नाही व्यवस्थित.
असू दे असू दे असू दे एवढं फणसारखी दाढी ठेवणार आहे, नुसतं लिपस्टिक लावली आहे हवी तेवढी. हा मी आला हो.
उगाच काय पण बोल नको.
काय पण काय काय पण हा अरे वळखला ना त्यानं तुला.
वलपुरी.
वलपुरी म्हणजे काय?
मंडळाचा एक बिलेट आणता.
मग
हा पहिला वापर, मग हा सगळं वापरता.
हा.
माझीकडे येपर्यंत धार राहिले.
होय म्हणतोस ना बरोबर.
काय बरं म्हणतोस का बरोबर आहे?
होय, पण एवढं एवढं काय हा करायचं काय तुला काळजी करायचं नाही कारण नाही हा.
त्याच्यामुळे मग दाढी करता येत नाही व्यवस्थित.
असू दे असू दे असू दे.
तर मंडळी, कालच्या प्रयोगाला जबरदस्त मजा आली, खूप गर्दी झाली होती आणि खूपच मजा आली.